Finally second answer key आली. अनएक्सपेक्टली जो नऊचा काय चर्चा चाललेली होती ती सगळीला पूर्णविराम मिळाला. आता याचा परिणाम सगळ्यांचे जवळपास दोन पॉईंट पाच मार्क वाढलेत. कट ऑफ वाढेल का, पुढील दिशा काय असावी, संयुक्त पूर्व परीक्षेला जाताना थोडी भीती वाटते, बसेल का नाही बसेल, या सगळ्या अनुषंगाने चर्चा करण्यासाठी मी डॉक्टर अजित दिगंबर काकडे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो Mpsc Exam Mantra मध्ये. बघा, सगळ्यात पहिल्यांदा तर आन्सर की मी जसं सांगितलं होतं की शेवटचा आठवडा जो आहे जानेवारीचा त्यामध्ये येईल, त्या पद्धतीने ती जानेवारीच्या एंडिंगला आली. रिझल्ट लगेच दोन तीन दिवसात लागेल असं आता तरी वाटत नाही. म्हणजे कदाचित संयुक्तची पूर्वची परीक्षा झाल्यानंतर दोन फेब्रुवारी नंतरच रिझल्ट लागेल, त्याची दाट शक्यता आहे. तर त्याआधी आपल्याला संयुक्त पूर्व परीक्षेची परीक्षा पण द्यायची मॅक्झिमम विद्यार्थ्यांना. आणि आता या प्रश्नांमध्ये जे काही बदल तीन आपल्याला कळालेत तर त्या अनुषंगाने चर्चा करत असताना ओव्हरऑल मार्क वाढलेत का कमी झालेत, याचा कट ऑफवर काय परिणाम पडेल आणि कट ऑफ काय लागेल, या सगळ्या अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत. पण जे लोक फक्त कट ऑफ बघण्यासाठी आले त्यांना सांगतो, कट ऑफ किती लागेल याविषयी मी डायरेक्टली चर्चा करणार नाही. तुम्हाला एक अंदाज त्या ठिकाणी येऊन जाईल, त्याच्यानुसार तुम्ही तुमची स्वतःची पुढील दिशा ठरवू शकता. एक मार्गदर्शन मात्र शंभर टक्के त्या ठिकाणी मी करेल. बघा, सगळ्यात पहिल्यांदा आपण डाऊटफुल क्वेश्चन्सवर एक व्हिडिओ बनवला होता. त्यामध्ये जेव्हा मी व्हिडिओ बनवला तेव्हा सगळेजण म्हटले, सर तुम्ही काय सगळा पेपर कॅन्सल करता का, एवढे डाऊट असतात का काय. मी त्यावेळेसही सांगितलं होतं की हे माझे डाऊट नाहीये, ते फोरमवर विद्यार्थ्यांनी जे वेळोवेळी क्वेश्चन्सवर डाऊट रेज केले ते सगळे तुमच्या समोर मांडतोय. आणि त्यात माझं मत पण मी मांडलं होतं की कुठले बदल होऊ शकतात, कुठले चेंज होऊ शकतात, याबद्दल मी त्या ठिकाणी चर्चा केलेली होती. ती चर्चा करत असताना जेव्हा आरटीआयचा रिप्लाय आला तेव्हा आपल्याला कळालं की जवळपास पासष्ट प्रश्नांवर त्या ठिकाणी तीन हजार प्लस ऑब्जेक्शन गेलेले आहेत. तेव्हा सगळ्यांना असं वाटलं की हो, खरंच विद्यार्थ्यांनी पाठवलेत, हे मनाचे श्लोक नाहीयेत. त्यामुळे मी जे नेहमी म्हणतो की मनाचे श्लोक नाहीत, जनाचे श्लोक आहेत. आता लगेच थोडंसं आपण डिटेलमध्ये चर्चा करूया. डिटेलमध्ये चर्चा करत असताना खाली लगेच कमेंट करू नका, अरे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है. थोडंसं एकदा क्रॉस चेक, रियालिटी चेक केलं पाहिजे की मी जे जे प्रश्न तुम्हाला म्हटलं होतं की कुठं बदल होईल, कुठं चेंज होईल, त्याच्यामध्ये काय झालं हे बघणं पहिले गरजेचं आहे. जे काही तीन बदल झाले ते पण आपण बघूयात. सगळ्यात पहिल्यांदा जे ऑब्जेक्शन घेतलं होतं की सविनय कायदे भंग चळवळी धारासनाबद्दल, तिथेही मी सांगितलं होतं हा बदलणार नाही, तो बदललेला नाहीये. त्यानंतर दुसरं ऑब्जेक्शन जे मला स्वतः वैयक्तिक वाटलं होतं की जो खिराज आणि जकात जे उत्तर त्यांनी दिलं होतं, मला असं वाटत होतं तो कॅन्सल होईल, तो कॅन्सल झालेला नाहीये, तो ऍज it is त्याचं उत्तर आयोगानं ठेवलेला आहे. त्याच्यानंतर पुढचा तात्या टोपे आणि नाना <laughs> नानासाहेब यांच्यामध्ये फोरमवर तर सारखे भांडणं चालू होते, पण मी जे म्हटलं होतं की याच्यामध्ये बदल होणार नाही, त्या पद्धतीने त्याच्यात बदल झालेला नाहीये. मी माझं मत त्या ठिकाणी मांडलं होतं, बऱ्याच जणांना असं वाटत होतं ते बदलेल. त्यानंतर अरबी समुद्रात लक्षद्वीप बेट समूह आहे, याच्यावरही काही विद्यार्थ्यांनी ऑब्जेक्शन घेतलं होतं, त्यावेळेसही मी सांगितलं होतं, तो व्हिडिओ तुम्हाला आपल्या युट्यूबच्या चॅनलवर बघायला मिळेल, त्यावेळेसही मी सांगितलं होतं याच्यामध्ये बदल होईल असं मला वाटत नाही. त्यानंतर ड्रेनेज पॅटर्न बद्दल खूप जण म्हणत होते बदलेल बदलेल, तेव्हाही मी सांगितलं होतं बदल होणार नाही, त्याच्यामध्ये बदल झाला नाही. डिस्पर्स सेटलमेंटच्या बाबतीमध्ये पण मी तसंच म्हटलं होतं बदल होणार नाही, त्यामध्ये झालेलं नाहीये.
चंद्रपूरचा प्रश्न हा बदलेल म्हटलं, तो बदलून आलेला आहे. त्यानंतर <clears throat> पुढचा प्रश्न जेव्हा आपण जिओग्राफी मधला बघतो तेव्हा हा एक प्रश्न होता जो सेक्स रेशोचा की खालीपैकी कोणते विधान महाराष्ट्राच्या बाबतीत दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार बरोबर आहेत. तिथेही मी सुरुवातीला तुम्हाला जे म्हटलं होतं चेंज होईल त्या पद्धतीनं तो चेंज झालेला आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही पुढचा प्रश्न बघितला <clears throat> तर तो सरप्राइझिंगली म्हणजे याच्यावर मी चर्चाही केलेली नव्हती की जागतिक तापमान वाढाच्या संदर्भात खाली विधानांचा विचार करा, तर याच्यामध्ये ग्लोबल वॉर्मिंगचा जो प्रश्न होता नायट्रस ऑक्साईडचा, मी याच्यावर चर्चा पण केली नव्हती. म्हणजे याच्यात फोरमवर पण बऱ्यापैकी पोरांनी याच्यावर काही चर्चा केलेली नव्हती, त्यामुळे विचारात घेतला नव्हता. पण हा सरप्राइझिंग एलिमेंट झाला. मॅक्झिमम विद्यार्थ्यांचा बरोबर होता तो. आता उत्तर याचं तीन जे होतं त्याचं एक करून आलेलं आहे, तर त्याचं उत्तर आता बऱ्यापैकी जणांचं बदललेलं आहे. इथे एक दोन पॉईंट पाच मार्क जवळपास सगळ्यांचे म्हणजे जे मॅक्झिमम उत्तर होते ते बदललेत. त्यानंतर सफरवर खूप जणांनी ऑब्जेक्शन घेतले होते, त्यावेळेस मी सांगितलं होतं सफर बदलणार नाही, तो बदललेला नाहीये. त्यानंतर याच्याबद्दल पण पॅन बद्दल परॉक्सिटिल नायट्रेट बद्दल काही जणांनी चर्चा केली होती, त्यावेळेस मी सांगितलं होतं याच्यात बदल होणार नाही, तो झालेला नाहीये. त्यानंतर जेव्हा आपण पुढचा प्रश्न बघतो, खूप जणांनी काय म्हटलं होतं की गुनार मिर्डालचं जे होतं बॅकवॉश इफेक्ट प्रत्याधारी, तेव्हा मी तुम्हाला शब्दांचे अर्थ पण सांगितले होते की मराठीत काय इंग्लिशमध्ये काय, आणि त्या पद्धतीने याच्यामध्ये पण बदल झालेला नाहीये. त्यानंतर <clears throat> education for woman reduces fertility याच्यावर खूप जणांनी म्हटलं की शंभर टक्के बदलणार, हे होणार ते होणार, आणि मी त्यावेळेस सांगितलं होतं हा कम्प्लिटली डिस्क्रिशन असतं आयोगाचं की त्या आयोगानं जे पहिलं उत्तर दिलं शक्यतो तेच ठेवतात, आणि त्यांनी यामध्ये पण तीच गोष्ट केलेली आहे. त्यानंतर जेव्हा आपण याचा बघतो फूड सिक्युरिटीचा, कुठेतरी असं वाटायला लागलं होतं नंतर नंतर की ते खरंच चुकलेलं आहे का, पण आयोगानं त्याला अजिबात एंटरटेन केलेलं नाही. अन्न सुरक्षामध्ये पण काही बदल केलेला नाहीये. त्यानंतर जो याचा होता बघा बाराव्या पंचवार्षिक योजनेचा, इथे मात्र मी कम्प्लिटली चुकलो. मला असं वाटलं होतं कदाचित की ते उत्तर त्याचं बदलून चार पॉईंट पाच ते पाच पॉईंट पाच कदाचित चेंज करून देतील, आयोगानं ते चेंज केलेलं नाही. तर कम्प्लिटली माझा जो अंदाज आहे तो चुकलेला आहे. हिगिन्स पॉप्युलेशन ग्रोथ बद्दल मी अगदी ठामपणे तुम्हाला सांगितलं होतं, काहीच चांगले सोर्सेस नाही, जे कोणी लोक तुम्हाला सांगतात वरवरचं कुठलं तरी ह्या त्या पेजवरचं बघून त्यांनी टाकलेलं आहे, याच्यामध्ये बदल होणार नाही आणि तो झालेला नाहीये. गौरव दत्त आणि मार्टिन रेवलिनच्या बाबतीमध्ये पॉवर्टी गॅप इंडेक्स आपल्या पी टू पी मधून ऍज it is आलेला प्रश्न इकॉनॉमीच्या स्कॉलर्समध्ये आपण बऱ्यापैकी पी टू पी मध्ये परफॉर्म केले आणि तेच ओटीपी जीएस फोर मध्ये पण आपल्याला कदाचित बघायला मिळू शकतं. त्यामुळे ज्या लोकांनी अजून ओटीपीचा लाभ घेतलेला नाहीये त्यांनी सिलेक्शनचा पासवर्ड घेऊन टाका ओटीपी. गौरव दत्त आणि मार्टिन रेवलिन मी सांगितलं होतं चेंज होणार नाही, तो झालेला नाहीये. इथेही माझा अंदाज त्या ठिकाणी बरोबर आलेला आहे. त्यानंतर एक क्वेश्चन होता बघा की at room temperature three hundred kelvin, तर नऊ हजार पाचशे पन्नास इथेही खूप जणांनी ऑब्जेक्शन घेतलं होतं, त्यावेळेस मी ठामपणे सांगितलं होतं की याच्यामध्ये बदल होणार नाही आणि तो झालेला नाहीये. त्यानंतर जेव्हा आपण पुढचा प्रश्न बघतो तो प्रश्न आहे बघा थिअरी, सेल थिअरीचा प्रश्न होता स्लेडेन आणि शॉनची. त्यावेळेस मी खूप एक्झाम्पल देऊन सांगितलं होतं की आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये एखाद्या विद्यार्थ्यांना काही कॉन्ट्रीब्युशन केलं ते आपल्या नावाने येतं, आणि अगदी त्याच पद्धतीनं एमपीएससीनं अजिबात याला एंटरटेन केलं नाही. मार्केटमधले सगळे एक्सपर्ट्स वगैरे सगळे सांगत होते हा बदलेल हा बदलेल, मी अगदी ठामपणे सांगत होतो शेवटपर्यंत की याच्यामध्ये बदल होणार नाही, तो झालेला नाही.
म्हणजे काही ठिकाणी आपण मॅक्झिमम ठिकाणी आपण बरोबर आले, एक दोन ठिकाणी मात्र आपण चुकलेलो आहोत. पुढचा सेम क्लासचा प्रश्न आहे की मला असं वाटलं होतं याच्यामध्ये बदल होईल, पण तिथे अजिबात बदल झालेला नाही, तर माझा कम्प्लिटली अंदाज चुकलेला आहे. अं, त्याच्यानंतर ड्युटेरियम ट्रिटियमचा हा जो प्रश्न आहे, इथे मी म्हणलो तो बदलणार नाही, तो बदललेला नाहीये. त्याच्यानंतर जेव्हा आपण पुढचा प्रश्न बघतो, केमिकल फर्टिलायझर्सचा बघा, तो याचा कशाचा, रासायनिक खतांच्या अतिवापरामुळे, त्यावेळेसही मी म्हटलं होतं याच्यामध्ये बदल होणार नाही, त्याच्यामध्ये बदल झालेला नाहीये. त्यानंतर अजून मुंबईचा खटला, इथे मी ठामपणे सांगत होतो याच्यामध्ये बदल होणार नाही, तो झालेला नाहीये. खूप जण म्हणत होते ते बदलणार बदलणार, मात्र इथे मात्र मी कम्प्लिटली चुकलोय की मला जो मेघालयाचा वाटत होता कदाचित आयोग चेंज करेल किंवा कॅन्सल करेल, तसं काही झालेलं नाही, ना बदल झालाय ना चेंज झालाय. इथे कम्प्लिटली माझा अंदाज चुकलेला आहे. जे दोन तीन ठिकाणी माझा अंदाज चुकलेला आहे ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे, आणि जिथं बरोबर आलाय ते पण एक दोन तीन प्रश्न राहिले तेवढे सांगून कंप्लीट करतो. म्हणजे उद्या परत कंबाईनच्या बाबतीमध्ये असं चर्चा करायला आल्यावर म्हणून नका आला परत वर थोबाड घेऊन, आधी तर चुकले सगळे राज्यसेवेला सांगितलेले. तर इथे पण कर्पुरी ठाकूर बद्दल मी तुम्हाला हे म्हणत होतो की मॅक्झिमम वेळा तो नो चेंज राहील किंवा फार तर फार वर्स्ट केसमध्ये कॅन्सल होईल, तर तो नो चेंजच राहिला, तो बदललेला नाहीये. आणि नरगिस मोहम्मदीचा खूप जण म्हणत बदलल, पण तो पण बदलणार नाही असं मी सांगितलं होतं, आणि तशा पद्धतीनं तो बदललेला आहे. आणि मात्र सौर कृषी वाहिनीबद्दलचा एक जो माझा अंदाज परत चुकलेला आहे तो आहे की मला असं वाटलं त्याच्यामध्ये बदल होईल, पण त्याच्यामध्ये काहीही बदल झालेला नाहीये. आता इन जनरल जेव्हा आपण चर्चा करतो सेकंड कीच्या नंतर, तर मार्कांमध्ये काय झालं, वाढले का कमी झाले, जे काही आपल्या Mpsc Exam Mantraच्या चॅनलवर पोल आले त्या पोलमध्ये जेव्हा आपण बघतो तेव्हा आपल्या असं लक्षात येतं की दोन पॉईंट पाच मार्क ऑन अन ॲव्हरेज प्रामाणिकपणे ज्या विद्यार्थ्यांनी सुरुवातीला मार्क सांगितले होते त्यांचे वाढलेले आहेत. ज्यांनी already Higgins cell theory add करून सात पॉईंट पाच मार्क जास्त सांगितले होते ते कम्प्लिटली दोन पॉईंट पाच मार्कांना मायनस त्या ठिकाणी आलेले आपल्याला बघायला मिळाले. पण ऑन अन ॲव्हरेज जेव्हा आपण विचार करतो की पास होणारे विद्यार्थी जे आहेत किंवा जो एक सेक्शन असतो विद्यार्थ्यांचा ज्याच्यावर कट ऑफ डिसाईड होतो, त्या ऑलमोस्ट सगळ्या विद्यार्थ्यांचा, म्हणजे मी कुठल्या म्हणतोय की ऑन अन ॲव्हरेज विद्यार्थ्यांचा जेव्हा आपण विचार करतो दोन पॉईंट पाच मार्कांची ग्रोथ त्या ठिकाणी बघायला मिळते. काही विद्यार्थ्यांचे सारखेच राहिलेत, कमी झालेले तर मी अजून बघितले नाहीये, मॅक्झिमम विद्यार्थ्यांचे सेम राहिलेत किंवा वाढलेत, तर त्यात वाढलेल्यांचं प्रमाण हे खूप जास्त आहे. त्यामुळं जो काही कट ऑफ जे काही काठावर होते किंवा जो काही कट ऑफ कोण सांगत होते हा काठावर आहे, हा बुडाला आहे, हा शेंड्याला आहे, मला असं वाटतं कुठेतरी जो कट ऑफ येईल त्याच्यामध्ये या सेकंड कीचा दोन पॉईंट पाच मार्कांचा वाढीचा भाग असेल, म्हणजे या सेकंड कीमुळे दोन पॉईंट पाच मार्कांनी कट ऑफ वाढलेला येईल जो काही येईल. म्हणजे आता मॅक्झिमम लोकांची जी रेंज आहे, जे लोक चांगले प्रेडिक्ट करतात ज्यांच्याशी मी चर्चा केली त्यांचं असं म्हणणं की एकशे दहा ते एकशे पंधराच्या दरम्यान कुठेतरी कट ऑफ राहील. आणि मला असं वाटतं की त्यांचे तज्ज्ञ किंवा जे नेहमी बरोबर सांगतात त्या विद्यार्थी किंवा जे काही एक्सपिरियन्स प्लेयर्स आहेत त्यांच्यानुसार कदाचित लागू शकतो, पण सरप्राइझिंगली असंही होऊ शकतं कदाचित एकशे दहाच्या खाली येऊ शकतो, एकशे पंधराच्या वरही जाऊ शकतो. त्यामुळं मला असं वाटतं की त्या भानगडीमध्ये आता न पडता आणि प्रत्येकानं आपापलं डिसिजन घेतलं पाहिजे, तेवढं आपल्याला निर्णय क्षमता आपली असली पाहिजे, आपल्याला ते जमलं पाहिजे. पण दुसरी गोष्ट एक जे आहे की याच्यावर अजून इम्पॅक्ट करू शकते ती जागा वाढची.
जागावाढच्या बाबतीमध्ये काय म्हटलं आपण की टेलिग्राममध्ये खूप जण एवढ्या वाढणार तेवढ्या वाढणार, एकशे सदोतीस, एकशे पंधरा, एकशे काय काय काय, पण आरटीआय मध्ये तरी माहिती जी मिळाली त्याच्यानुसार काहीच आयोगाकडे ऍडिशनल गेलेलं नव्हतं. पण जे प्रयत्न चालू आहेत त्या प्रयत्नांना कुठेतरी यश मिळू शकतं जर अजून जास्त पद्धतीनं चांगल्या फोर्सनं त्या ठिकाणी प्रयत्न झाले तर. त्यामुळं जागावाढ हा एक महत्वाचा विषय असणार आहे जो फायनल कट ऑफ येईल त्याच्यामध्ये. मग जो एकशे पंधरा पर्यंत ज्यांनी वरची रेंज सांगितली, जागावाढ जर समजा शंभर जागा जरी वाढल्या तर तो कुठेतरी एकशे तेरा यायला पण बसलेला आहे, किंवा जर कोणी एकशे तेरा म्हणत असेल तर तो एकशे अकरावर पण यायला बसलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की त्या भानगडीत न पडता जे तुम्ही ठरवलेलं होतं, जर तुम्ही असं ठरवलं होतं की मला संयुक्त गट ब च्या पूर्वचा अभ्यास करायचा त्यांनी तो करावा, ज्यांनी राज्यसेवेचा ठरवल्या पद्धतीने अभ्यास चालू होता त्यांनी तोच अभ्यास चालू ठेवला पाहिजे. सेकंड की मुळे फार जास्त उलथापालथ, जी मला पण वैयक्तिक असं वाटलं होतं की एवढ्या ऑब्जेक्शन गेल्यानंतर कदाचित आयोग असं करेल की कमीत कमी पाच सहा प्रश्नांमध्ये तरी आपल्याला बदल किंवा काही चेंज वगैरे बघायला मिळू शकतो, तसं काहीही झालेलं नाहीये. त्यामुळे याच्यामुळे खूप उलथापालथ अशी झालेली नाही किंवा ती होईल असंही वाटत नाही. जे काय असेल ते पहिल्या कीचे मार्क सगळ्यांना जे होते त्यानुसारच बऱ्यापैकी डिसिजन जो रिझल्टमध्ये दिसेल तो आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामुळे हा जो जागा वाढचा विषय हा खूप महत्वाचा आहे. अजूनही वेळ गेलेली नाही, म्हणजे अजून रिझल्ट लागला नाही, रिझल्ट अजूनही कदाचित थोडा वेळही लागू शकतो, कदाचित दहा फेब्रुवारीच्या नंतरही रिझल्ट लागू शकतो. त्या केसमध्ये जागा वाढसाठी जास्त वेळ मिळेल, ज्यांना जागा वाढण्याचे चान्सेस पण जास्त राहतील. तर त्या अनुषंगानं मग कट ऑफचा विचार करताना त्या गोष्टी पण विचारात घेणं फार गरजेचं असतं. त्यानंतर पुढचं आता की पुढील दिशा काय करावी, मला असं वाटतं ज्या लोकांचे एकशे पंधराच्या आत कट ऑफ आहेत आणि सॉरी मार्क आहेत एकशे पंधराच्या आत आणि ज्यांना आतापर्यंत एकही पोस्ट मिळालेली नाही त्यांनी डेडिकेटेडली संयुक्त गट ब पूर्व परीक्षेचा अभ्यास करायला काहीही हरकत नाही. सात दिवसामध्ये मेन्सच्या अभ्यासात फार काही फरक पडणार नाही. आणि दुसरं अजून मी सांगेल, ज्यांच्याकडे आतापर्यंत एकही पोस्ट नाहीये, एकही पोस्ट नाहीये कुठल्याच प्रकारचे, ग्रुप सी ग्रुप बी कुठलीच नाही, त्यांनी सरळ शेवटचे जे राहिलेले सहा दिवस आहेत डेडिकेटेडली संयुक्त गट ब दोन फेब्रुवारीची जी परीक्षा आहे ती परीक्षा द्यावी, प्रामाणिकपणे तिथं आपलं आपलं शंभर टक्के द्यावं, एवढं मला असं वाटतं निश्चितपणे त्या ठिकाणी करावं. दुसरी गोष्ट, जे लोक ऑलरेडी पोस्ट होल्डर आहेत, काही ना काही पोस्ट आहे, त्यांनी या भानगडीत पडण्याची गरजच नाही. त्यांनी जो काय आपला मोमेंटम होता, जो काय आपला टेम्पो बिल्ड झाला होता राज्यसेवा मेन्सच्या परीक्षेचा, तो तसाच कंटिन्यू ठेवा. साहजिकच सेकंड की ते जो काय हा काळ असतो, सेकंड की ते रिझल्ट लागेपर्यंतचा हा तो असतो की एंगेजमेंट झाली ते लग्नापर्यंतचा काळ असतो. इथे माणसाला काय म्हणता येईल, झोप लागत नाही, क्युरियोसिटी असते, बाकीच्या गोष्टी असतात. ह्या आजकाल काय म्हणता येईल सोशल मीडियाच्या काळामध्ये, मोबाईल फोनच्या काळामध्ये लोकांना तेवढे एक्सपिरियन्स करता येत नाही, पण सिनियर जे आहेत ते सांगतात की पूर्वी जेव्हा मोबाईल वगैरे नव्हते, एंगेजमेंट झाली ते लग्न होईपर्यंतचा जो काळ असतो, जी एक उत्सुकता असते ती बऱ्यापैकी अस्पिरंटच्या मनामध्ये पण असते. तर त्या काळामध्ये मला असं वाटतं की कुठेतरी डायरेक्टली अभ्यासात मन लागत नसेल तर प्रिव्हियस इयर क्वेश्चन सोडवणे, आपले ओटीपी सारखे क्वेश्चन्स आहेत ते सोडवणे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स अनालिसिस करणं, जे आपलं तेवीसचं अनालिसिसचं पुस्तक आहे ते मी एक तारखेपासून आपल्या ऍपवर अपलोड करत आहे, ते तुम्ही बघू शकता. वेगळे प्रश्न सोडवणे, व्हिडिओ बघणे, व्हिडिओ लेक्चर्स कंप्लीट करणे, ह्या गोष्टी मात्र निश्चितपणे तुम्ही करू शकता की जेणेकरून तुमचा जो काही टेम्पो बिल्ड झालेला आहे, जे मोमेंटम तुम्ही त्या ठिकाणी मिळालेला आहे, मला वाटतं ते मोमेंटम तुम्हाला तशा पद्धतीने मेंटेन करता येईल. कट ऑफच्या बाबतीमध्ये मी डायरेक्टली काय गोष्टी सांगत नाहीये, कारण हे मी आधी पण सांगितलं होतं. ग्रुप सीच्या कट ऑफच्या वेळेस मी जेव्हा व्हिडिओ बनवला तेव्हा ज्या पद्धतीनं कमेंट्स खाली आल्या होत्या, आतून मला एक कॉल आला की नको, ह्या भानगडीत पडायला नको, कारण बरेच पोरं काय म्हणतात त्यामध्ये नाराज झाले होते किंवा इमोशनली हाय झालेले होते. तर मला वाटतं कुठेतरी सेन्सिटिव्ह विषय असतो कट ऑफचा किंवा प्रश्न चेंज बदलचा पण, तर त्याच्यामध्ये डायरेक्टली ह्या गोष्टी न पडलेलं. फक्त मात्र खूप जण आपल्या प्लॅटफॉर्मच्या व्हिडिओची किंवा वैयक्तिक माझ्या व्हिडिओची वाट बघत असतात, त्यांना संबोधित करण्यासाठी आपण वारंवार भेटत असतो. जे लोक मला ओळखत नाही, जे आपल्या प्लॅटफॉर्मचे नाही आहेत, त्यांनी फार जास्त गोष्टी गांभीर्याने घेऊ नका, कोणतरी फालतू काहीतरी बडबड करते असं म्हणून सोडून द्या किंवा व्हिडिओ बघूही नका. माझी त्यांना तीच विनंती असेल. बाकीच्या विद्यार्थ्यांनी मला असं वाटतं कुठेतरी संयुक्त पूर्व जे आहे त्याच्यावर फोकस करावा किंवा राज्यसेवा मेन्ससाठी आपण दोन फेब्रुवारीच्या नंतर परत एक वेगळा प्लॅन, संकल्प मेन्स मेंटरिंग जे आहे त्याच्या बाबतीमध्ये पण काही करता येईल का याचा विचार करूया. Thank you very much and all the very best for combine prelim.